शाकीर पठाण भाजी शार्दुल ग्रुप तळेगाव छत्रपती संभाजीनगर हा गट क्रमांक सुंदर अशी लढत पाहायला मिळते पाच सहा आणि सात सहा नंबर तासावली गाडी बाद झाली आता लढत चालू आहे दोघामध्ये पाच नंबर तासावर सुंदर अशी गाडी पते सावळ्याची आणि सात वरती चिक आणि रायफलची सुंदर अशी लढत चालू आहे अतिशय सुंदर गडे क्रमांक क्रमांक निकाल सात वरून धावलेली गाडी अजित शेठ जगताप अमर शेठ जगताप कारोंडे तामखडा या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेता पैल गाडी मालकाचा आखू ड्रायव्हरचा हार्दिक अभिनंदन सुंदर अशी गाडी पळाली सांजवा तिरंगाई प्रसन्न सांजव प्रसन्न अजित शेख जगताप अमर शेख जगताप अमर अमर जाधव सोनगाव आटील ड्रायव्हर तामखडा यांचा या ठिकाणी चिक्या पळाला आणि त्याच्या जोडीला पळाला अरही पंकज गाडगे शिरसडीकरांची रायफल पळाली रायफल आणि